त्याच त्याच पद्धतीनं भेंडीची भाजी न करता एकदा या पद्धतीनं भेंडीची भाजी करून बघा. न खाणारेसुद्धा अगदी चाटून पुसून खातील आणि पुन्हा पुन्हा मागून घेतील अशी ही भेंडीची भाजी. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. खरं तर भेंडीची भाजी म्हणजे नावडतीची भाजी, पण हीच भाजी मस्त अशी मसाला लावून जर केली ना तर अगदी सगळ्यांची आवडती होते बरं का. इथं मी वजनी प्रमाणात म्हणाल ना तर अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे आणि हो, या भेंड्या मध्यम आकाराच्या आहेत, जून नाहीत किंवा फार कोवळ्या नाहीत. आणि नेहमीचं माझं काम असतं की भाजी घेताना एकसारख्या आकाराची भेंडी मी निवडून घेते, म्हणजे चिरायला सोपी जाते. चार भेंड्या एकत्र धरायच्या, चौघींची देठं उडवायची, शेंडे उडवायचे आणि मग कापून घ्यायच्या. भेंडी भरभर चिरून होते, एक एक चिरावी लागत नाही आणि हात सुरी चिकट होत नाही. सुरीला थोडंसं तेलाचं बोट लावलं ना किंवा विळीला तर मग अजिबातच चिकट होत नाही. तर आता ही भेंडी चिरलेली आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि त्याच्यावरती चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता खरी रेसिपीला सुरुवात आहे. तर इथं मी काय केलं होतं की हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीरीचा ठेचा करून घेतला, तो एक चमचाभर घालून घेतला. त्यानंतर दोन मोठे चमचे डाळीचं पीठ आणि एक चमचाभर जिरे पावडर हा सगळा मसाला घालून घेतला आणि त्यानंतर एक चमचाभर किचन किंग मसाला घातला. तुमच्या गरजेनुसार तुम्ही तिखट मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. फक्त इथं मी एक चमचा दही घालून घेतलेला आहे आणि मग हा सगळा मसाला मस्त असा भेंडीला लावून घ्यायचा. चमच्याने हलवा किंवा हाताने जरी हलवलात ना तरीही चालेल. आता दोन मिनिटासाठी ठेवून द्या आणि त्याच्यामध्ये मोठे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घाला. शेंगदाण्याचं कूट हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर घाला किंवा नाही घातलं ना तरीही चालेल. आता एक कढई तापवायची आणि तापलेल्या कढईमध्ये फोडणी करून घ्यायची. तेल चांगलं तापवायचं, तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालायची आणि हळद घालायची, बाकी माल मसाला काहीही घालायची गरज नाही. आणि काय करायचं तर याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा म्हणजे चिमूटभर रंगाचं लाल तिखट जर घातलं ना तर भाजीला मस्त असा रंग येतो आणि फार काही करावं लागत नाही. तर आता हा मसाला लावलेली भेंडी जी आहे ना ती आपण कढईमध्ये घालून घेऊयात आणि छान परतून घेऊयात. याच्यासाठी एक चमचाभरच तेल बास होतं, खूप तेल घालू नका नाहीतर भेंडी तेलकट होते. आता बघा ही भेंडी मी झाकून ठेवली आहे, या झाकणावरती आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात. थोडंसं म्हणजे किती तर पळी जी असते ना आपली तेवढी एक पळीभर पाणी घालून मी ठेवलेलं आहे. आणि आता हेच पाणी आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. हो, आता तुम्ही म्हणाल भेंडीच्या भाजीला क पाणी घातलं तर भेंडी चिकट होते. सुरुवातीला चिकट होईल पण नंतर वाढून घेताना मात्र अजिबात चिकट होणार नाही. कशी सांगते थांबा. तर आता हे जे झाकण आहे ना ते ठेवून द्यायचं आणि दणकून एक वाफ काढायची. जोपर्यंत पाणी आटत नाही ना तोपर्यंत ती हलवून घ्यायची आणि नंतर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं. पुन्हा एक वाफ काढायची. अशी दोन वेळेला आपल्याला वाफ काढावी लागते. आता बघा तुम्ही, मस्त वास पण येतोय आणि भाजी पण छान झाली, वाफ पण छान आली आणि चिकटपणा सगळा गेलेला आहे. दही किंवा लिंबू घातलं ना की भेंडीच्या भाजीचा सगळा चिकटपणा निघून जातो आणि चव पण छान होते. कशी वाटली ही जर भेंडीची भाजी तुम्हाला आवडली ना तर व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, या पद्धतीनं तुम्ही करून बघणार आहात हे मला माहिती आहे, कारण ही अगदी नवीन पद्धत आहे. मी पण त्याच त्या पारंपरिक पद्धतीनंच भाजी करत होते, पण म्हटलं एकदा ही मसालेदार भेंडी करून तरी बघूयात. आणि खरंचच मुलांच्या डब्यात दिली ना तर मुलांचा डबा संपून परत आला आणि आल्यानंतर पण विचारलं की भेंडी शिल्लक आहे का, आणि नसेल तर बाजारातनं आणून पुन्हा आम्हाला हीच भाजी करून दे. तुम्हाला पण करायला आवडेल ना?